Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. तोराडी राखीव क्षेत्रात हजारो ब्रास वाळू उत्खनन केले असल्याची बाब NTV news मराठीच्या माध्यमातून शासनाच्या निदर्शनास आणून दिली असता यानंतर या ठिकाणाहून ड्रेझर हलवून आता कोळे खाडीपात्रात हजारो ब्रास वाळू उत्खनन करण्याचा प्रकार वाळू व्यावसायिक करताना दिसत आहेत. बाणकोट परिसरात कॅनल स्वच्छ करण्याचा परवाना असताना मिळेल त्या गटात हजारो ब्रास ड्रेझरद्वारे वाळू उत्खनन करून शासनाच्या नियमांचे सर्रासपणे उल्लंघन सुरू आहे. या खाडीपात्रात होत असलेल्या ड्रेझरद्वारे वाळू उत्खननावर नक्की निर्बंध कोणाचा, हा संभ्रम आता जनतेत निर्माण झाला आहे. या वाळू व्यावसायिकांवर महसूल विभाग, बांधकाम विभाग, मेरीटाईम बोर्डाद्वारे कारवाई होणार का, असा प्रश्न येथील स्थानिक नागरिक किरण पालांडे करत आहेत. याबाबत मनसे पदाधिकारी देखील आक्रमक झाले आहेत. मग यांच्यावर नक्की वरदहस्त कोणाचा, असा सवाल आता सर्वसामान्य जनतेकडून उपस्थित होत आहे. याबाबत महसूल विभाग कुठेतरी कानाडोळा करत असल्याचे पाहावयास मिळत आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक किरण पालांडे यांनी या वाळू व्यावसायिकांवर कारवाई करण्याबाबतचा अर्ज उपविभागीय अधिकारी श्रीवर्धन यांच्याकडे दाखल केला आहे. त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर आता उपोषण करणार असल्याची माहिती स्थानिक नागरिक किरण पालांडे यांनी दिली आहे.
तोराडी आणि कोळे या हद्दीमध्ये बेकायदेशीर वाळू उपसा चालू आहे. खरं तर बघितलं तर ह्या लोकांना परवानगी ही जी आहे ती श्रीवर्धन तालुक्यातले आडी गावपासून पुढे परवानगी आहे, परंतु ते तिकडं त्यांना वाळू चांगल्या प्रकारची न मिळाल्यामुळे ते तोराडी आणि कोळे ह्या हद्दीमध्ये बेकायदेशीर वाळू उपसा करत आहेत. तर या संदर्भात मनसे जिल्हा अध्यक्षांनी सुद्धा तक्रार केल्या होत्या आणि त्यांनी अल्टिमेट दिलेला आहे काहीतरी 15 दिवसाचा, परंतु ते होऊन सुद्धा यांनी काही वाळू उपसा थांबलेला नाही. आज पण राजरोसपणे दिवस रात्रंदिवस ते वाळू उपसा करत आहेत, हजारो टन वाळू उपसा करत आहेत, परंतु प्रशासनाचं याचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आणि हे जर आता थांबलं नाही तर आम्ही माननीय जिल्हाधिकारी आणि उप कोकण आयुक्त यांच्याकडे आम्ही तक्रार करून जर त्यांचं आमचं पण निरसन नाही झालं तक्रारीचं तर आम्ही तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसणार.
NTV news Marathi, Raigad.